अमरावती जिल्हा Congress कमिटीच्या वतीने आज अमरावतीत इर्विन ते जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी समस्त Congress पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. आंदोलन हे शेतकऱ्यांच्या न्यायासाठी व त्याचबरोबर सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे, घरकुल योजनेचे पैसे मिळालेच पाहिजे, Rahul Gandhi यांच्या जात विचारणा, त्याचबरोबर अनुराग ठाकूर यांचा जाहीर निषेध असे अनेक प्रश्न घेऊन हे आज आंदोलन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय हा धरून ठेवला होता. यावेळी यशोमतीताई ठाकूर यांनी कडक शब्दात कर्जमाफी झालीच पाहिजे असा अट्टहास धरून ठेवला होता. त्याचबरोबर Rahul Gandhi यांची जात ही बलिदानाची जात आहे असे वक्तव्य केले. सोबतच वीरेंद्र जगताप व, व बबलू देशमुख यांनी सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे असे वक्तव्य केले व त्याचबरोबर घरकुल योजनेचे पैसे मिळायला हवे असे म्हटले. यावेळी Congress पदाधिकाऱ्यांकडून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यासोबतच संयुक्त किसान मोर्चा यांना सुद्धा यशोमतीताई ठाकूर यांनी यांनी समर्थन दर्शविले.
नमस्ते. अ, मॅडम, आज कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी रॅली अ, आंदोलन करण्यात आलं आहे, काय सांगाल आपण?
कर्जमाफी झाली पाहिजे ना. इथं एवढ्या घोषणा होत आहेत, इतक्या भंपक घोषणा त्या ठिकाणी होत आहेत, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष होत आहे. या सगळ्या गोष्टीचा निषेध आहे. सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, कपाशीला भाव मिळाला पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, हे काहीच होत नाही आहे. आणि हे जे खोके सरकार बसलं आहे, हे जे फडणवीस सरकार त्या ठिकाणी बसलं आहे, या गोष्टी हे लोक ह्या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करताय. आम्ही निषेध करतो. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
अनुराग ठाकूर यांनी केलेल्या रा- Rahul Gandhi बद्दल अनुराग ठाकूर यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल काय बोल?
त्याला काही म्हणजे मूर्खपणाचे लक्षणं आहेत हे. त्यांना माज चढलेला आहे आणि या माज चढल्यामध्ये हे लोक काही बोलतायत. राहुलजी, राहुलजीची जात काय आहे? बलिदानाची जात आहे त्यांची. तुम्ही काय जात म्हणताय त्यांना? हे शोभतं तरी काय एखाद्या देशाच्या लोकांनी असं बोलणं? अजिबात होत सोबत.
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफीची Congress ची मागणी आहे, कारण शेतकऱ्याची परिस्थिती एवढी या सरकारनं हालाकीची करून टाकली आहे की चार हजार रुपये सोयाबीन आहे, चार हजार सोयाबीन आहे आणि हे सरकार आणि बाकीच्या याच्यात रोड नाल्या याच्यात fifty percent fifty percent commission खाऊन पैसा पूर्ण तिजोरी रिकामी केली आहे आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं आहे. शेतकऱ्याला पूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि घरकुलाचे पूर्ण महाराष्ट्रात जे किस्त अटकले आहे, एक किस्त दिली आणि पूर्ण लोकांना आत्महत्या केली, त्या हिशोबानं घरकुलाचे पैसे मिळाले पाहिजे, याच्यासाठी हा मोर्चा आहे.
पुढे काय पाऊल वाढणार? पुढे काय पाऊल प- मोहीम कशा पद्धतीत राहणार आहे? यानंतरचं आंदोलन वगैरे काही राहणार आहे?
याच्यानंतर शेतकऱ्याची पूर्ण कर्जमाफी केली नाही, घरकुलाला पूर्ण रक्कम दिली नाही, तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात Congress करेल.
सर, सरसकट कर्जमाफीसाठी आपल्याकडनं आंदोलन करण्यात आलं.
शेतकऱ्यांचं सोयाबीन दहा वर्षापूर्वी सहा हजार रुपयांनी खपलं होतं. शेतकऱ्यांचा कापूस दहा वर्षापूर्वी आठ हजार नऊ हजारांनी खपला होता. मग या दहा वर्षात शेतकऱ्याचे सगळे खर्च दुप्पट झाले आणि सोयाबीन कापसाचा भाव विदर्भातल्या शेतकऱ्यांचं मुख्य पीक हा निम्म्यावर आला. आणि म्हणून शेतकऱ्याला जो दहा वर्षात शेतमालाच्या भावामध्ये तोटा झाला तो भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, हा एक विषय. मजुरांना घरकुलाचे मजुरीचे रोजगार हमीचे पैसे मिळत नाही आहे. अधिकाऱ्यांचे पद रिक्त आहे. आरोग्य खात्यामध्ये दवाखान्यामध्ये कर्मचारी नाही, डॉक्टर नाही, औषधं नाही. शिक्षणाच्या सारख्या पवित्र क्षेत्रात आज शिक्षकांची भरती नाही. जुन्या पेन्शन योजनेचा प्रश्न अजूनही कर्मचाऱ्यांच्या मनात धगधगतो आहे. असे अनेक प्रश्न घेऊन हे सरकार नवनवीन खोट्या नाट्या योजना काढून, लाडकी बहीण सारखी योजना काढून फसवणूक करणार आहे, करत आहे. तिजोरी खाली असल्याचा अर्थमंत्र्यांचा रिपोर्ट आहे आणि इलेक्शनच्या तोंडावर हे खोट्या नाट्या घोषणा करत आहेत आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी हा मोर्चा आहे.
सर, अनुराग ठाकूर यांनी Rahul Gandhi
Rahul गांधींची ज्या देशात ज्या घराण्यांनी बलिदान दिलं, महात्मा गांधींचं बलिदान या देशात झालं, इंदिरा गांधींचं बलिदान या देशात झालं, राजीव गांधींचं बलिदान या देशात झालं, त्या बलिदान करणाऱ्या देशाला सर्वस्व दान अर्पण करणाऱ्या गांधी घराण्याची जात विचारण्याची हिंमत अनुराग ठाकूरची होते. याच्यापेक्षा काय निंदनीय गोष्ट पाहिजे. भारतीय जनता पक्षाचा एखादा तरी बलिदान झाला आहे का? एखादा नेता मारला गेला आहे का? हा, हे आपण आपण त्यांना विचारलं पाहिजे.
सोयाबीनला आठ ते नऊ हजार भाव होता. आजचा सोयाबीनचा भाव हा पस्तीसशे आहे, चार हजार आहे, त्याच्या वर जात नाहीये. आपल्याला काय पाहिजे हो शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांना एवढंच पाहिजे की मालाला दाम मिळाला पाहिजे, भाव मिळाला पाहिजे शेतीमध्ये जे उगतं ते. काल परवा बर्वे म्हणून माझ्या मतदारसंघातला एक शेतकरी आहे, त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांनी एक फार छोट्याशा गोष्टीसाठी आत्महत्या केली दादा. काय तर घरकुलाचे हप्ते त्या ठिकाणी दिलेले नाहीत, त्यांना लोन घेतलेलं होतं. शेतकऱ्यांची परिस्थिती चांगली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज आपण जो संयुक्त किसान मोर्चा घेतलेला आहे या ठिकाणी, या मोर्चाला, सीपीआयच्या मोर्चाला आमचाही त्या ठिकाणी पाठिंबा आहे Congress पक्ष म्हणून आणि इंडिया आघाडी म्हणून. आपण शेतकऱ्यांसाठी आपला जीव गेला तरी चालेल, पण त्यांचे हक्क मिळालेच पाहिजे, हा अट्टहास आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढं या ठिकाणी बोलते. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांच्या धानाला भाव मिळालाच पाहिजे, मालाला भाव मिळालाच पाहिजे, हा अट्टहास आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण एकत्र आहोत.